शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर चला सर्व काही बातम्या बघूयात. शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी मिळणार शंभर टक्के अनुदान. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला असून थेट अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांना फळ लागवडीसाठी शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकार मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर झालेला आहे. अजून पुढील बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघा. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करा अशी मागणी करण्यात येत आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे, मदत देण्याची मागणी करण्यात येते. महत्त्वाची बातमी आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. मात्र आता लवकरच प्रतीक्षा संपणार असल्याची माहिती पण येत आहे. आता पैसे वाटपाच्या तयारीला सरकार आता लागल्याचं देखील दिसून येत आहे. लवकरच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे आता जमा केले जाणार आहेत. मात्र त्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे देखील पूर्ण करावी लागतील. ती कोणती कामे आहेत व पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खत विक्रेत्यांना शेवटचा इशारा. सद्यस्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये खत आता काही ठिकाणी बोगस प्रमाणात देखील दिसून येत आहे, तर काही ठिकाणी खत विक्रेते आता सद्यस्थितीला बघायला गेलं तर जास्त दरामध्ये खत विकत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे आता खत विक्रेत्यांना इशारा देण्यात आलेला आहे. लवकरच आता कारवाई देखील होणार. महत्त्वाची बातमी, शेतकरी अनुदान घोटाळा अपडेट आलेले आहे. बावीस तलाट्यांसह अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल. सद्यस्थितीला शेतकऱ्यांचे येणारे पैसे दुसऱ्यांनीच खाल्ल्याचा प्रकार समोर आला. नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेच नाही. ढगफुटी सदृश्य पावसामुळे मूग आणि तूर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. सध्या बघायला गेलं तर आलेल्या अतिवृष्टी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे चांगले नुकसान झाले. दूध दरवाढ, भेसळविरुद्ध लंके आक्रमक झालेल्या शेतकरी ग्राहकांशी निगडीत प्रश्नांवर संसदेत आंदोलन देखील आता बघायला मिळणार आहे. एक हजार तीनशे एकोणपन्नास हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तहसीलदारांकडून पाहणी. सद्यस्थितीला नुकसान भरपाईचे पैसे वाटप करण्याची मागणी. मराठवाड्यातील नऊ लाख एकरवरील पिके झाली भुईसपाट. आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, भरपाईची मागणी. लिंकिंग सक्ती केल्यास खत विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करा, मंत्री मुश्रीफ यांचे म्हणणे आहे. खत विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा बघायला मिळत आहे. सद्यस्थितीला माहिती जाहीर.
परतुरात गव्हाला चांगला दर, सोयाबीनच्या दरामध्ये झेप. सध्या स्थितीला दोन्ही शेतमालाच्या भावामध्ये आपल्याला चढउतार बघायला मिळत आहे, तर तुरीच्या दरामध्ये देखील सध्या चढउतार सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, मे महिन्यातील पीक नुकसानीचे पैसे देखील खात्यात येणार. तसेच पीक विम्याचा देखील पहिला टप्पा वाटप झाला, दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात वाटप होतील ते देखील याद्या नावं आपण सर्व सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार की नाही ती माहिती आपण नक्की देणार आहोत. तर मे महिन्यातील पीक नुकसानीचे आता चाळीस कोटी जमा झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होणार आहेत याद्या तसेच नमो शेतकरी बातमी पुढे बघणार आहोत. महत्त्वाची बातमी, तीन लाख हेक्टरवरील पिकांना नाही विमा कवच. परभणी जिल्ह्यातील परिस्थिती यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये ही स्थिती बघायला मिळत आहे. काही ठिकाणी अजून तीन लाख हेक्टरवरील पिकांना पीक विमा कवच भेटलेला नाही. पीक विमा काढला नसल्यामुळे ही स्थिती बघायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो पीक विमा काढून घ्या, जेणेकरून पुढे मदत होईल. महत्त्वाची बातमी आहे, नियम अटी ठेवा बाजूला, शेतकऱ्यांना मदत करा. कैलास पाटील यांची सरकारकडे मागणी, मदतीसाठी निकष लावायला नको असं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला नियम अटी बाजूला ठेवा असं सांगणं. महत्त्वाची बातमी आहे, राज्यामध्ये पाच लाख एकोणपन्नास हजार हेक्टरवरील शेती पिकांना अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचं संकट बघायला मिळत आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांना देण्यात यावे मागणी. लाडकी बहीण योजनेची अशीही लूट, अधिकारी आणि कर्मचारी रडारवर, सरकारची दिशाभूल करून लाटला लाभ. सव्वाशे जणांची यादी जिल्हा परिषदेमध्ये धडकली. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर ही स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काहींनी घेतलेले आहेत. तसेच आता पुढील ऑगस्ट हप्ता देखील लवकरच बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सद्यस्थितीला शिवार जलमय झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे स्थिती, मराठवाड्यावर पावसाचं मोठं संकट, शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात झाले आहे नुकसान, मोठी परिस्थिती. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी, नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जमा होणार. तालुक्यांची यादी आलेली आहे, आता लक्ष देऊन बघा, तालुक्यांची नावे सांगत आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकता. आलेल्या माहितीनुसार आता मंगळवेढा तालुक्यात त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाच लाख जमा झालेत. अक्कलकोट तालुक्यात एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना सतरा लाख, सांगोल्यामध्ये अठरा लाख, पंढरपूरमध्ये पासष्ट लाख वाटप झाले, तर दक्षिण सोलापूरमध्ये त्र्याण्णव लाख, उत्तर तालुक्यामध्ये शहात्तर लाख रुपयांपर्यंत रक्कम ही वाटप झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पैसे वाटप सुरू आहेत. बार्शी तालुक्यात एकशे अडतीस शेतकऱ्यांना सतरा लाख, तर उत्तर तालुक्यामध्ये इकडे शहात्तर लाख रुपये वाटप झाले. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कापसाची आयात वाढल्याने साठा वाढला, नव्या हंगामामध्ये बाजारात येणार. सध्या बघायला गेलं तर ही स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये साठा काही ठिकाणी वाढत आहे. मात्र सध्या स्थितीला कापसाचे दर काही ठिकाणी थोडेसे वाढल्याचं दिसून आलेलं आहे. सोयाबीनच्या दरात देखील वाढ. शेताला रस्ता अडवलाय का? शेतात जायला रस्ताच नाही तर आता केवळ एका अर्जाद्वारे तुम्ही रस्ता मिळवू शकता. तुम्हाला रस्ता सरकारकडून थेट भेटून जाणार आहे. तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाहीये. जर नसेल तर आता काय करायचे आपण नक्की जाणून घेऊया. कृषी योजनांसाठी नवे धोरण आता सर्व शेतकऱ्यांना मिळवता येणार. सर्व शेती संदर्भातील योजनांचा लाभ होय शेतकरी मित्रांनो. पी एम किसान, नमो शेतकरी योजनेचे पैसे असतील, पीक विमा असेल, तसेच इतर काही योजना असतील, विहीर योजनेचे आपल्याला बघायला मिळत आहे, सोलर योजना आहेत, या सर्व योजनांचा लाभ आता तुम्हाला घेता येणार आहे. मात्र त्यासाठी आता काही कामे करावी लागतील, पुढे बघूयात. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे अखेर झाले सुरुवात. भाजपा आमदार पाटील यांनी दिली माहिती. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आता थेट पैसे वाटपाला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईचे पैसे मिळण्याची शक्यता. वीज पंपाची चोरी मात्र तक्रारी कमी. सटाण्यामध्ये कृषीपंप चोरट्यास पकडताच तक्रारींचा ओघ सुरू. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता जिल्ह्यामध्ये दर दोन चार दिवसांनी ही स्थिती बघायला मिळत आहे. नेमके पंप कोण चोरून नेत आहे याचा काही ठिकाणी तपास लागत नाही, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चोरीचे प्रमाण वाढले. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना तीनशे अडुसष्ट कोटींचे सध्या स्थितीला आता वाटप केले जाणार आहे. शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार मदतीच्या निधीस मान्यता आहे. सध्या जर बघायला गेलं तर आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीनशे अडतीस अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार हा निधी आता वाटप केला जाणार असून थेट पैसे खात्यात जमा होणार आहेत. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्याकडून माहिती आली. अमरावती विभागात देखील पैसे वाटप होणार. दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना देखील चांगली रक्कम वाटप केली जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता कोट्यवधी रुपयांचा निधी आहे. दुसरा जिल्हा अकोला विभाग देखील बघायला मिळत आहे. तिसरा जिल्हा यवतमाळ या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे पुढे जिल्हे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी आहे, कापूस आयातीवरील शुल्क हटवले. सध्या जर बघायला गेलं तर कापूस आयातीवरील वरील शुल्क हटवण्यात आलेले आहेत. यामुळे सध्या स्थितीला बघायला गेलं तर काही बाजारभावामध्ये फरक पडू शकतो. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क तीस सप्टेंबरपर्यंत हटवलं असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे नेमकं आता बाजारभावावरती काय परिणाम होणार हे देखील बघणं गरजेचं आहे. सध्या स्थितीला माहिती समोर. महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्र सरकारकडून त्रेचाळीस हजार कोटींची गुंतवणूक करारांवर सह्या. मुख्यमंत्री फडणवीसांची उपस्थिती. पंचवीस हजार आठशे ब्याण्णव रोजगारांची निर्मिती. महाराष्ट्र सरकारकडून आता त्रेचाळीस हजार कोटींच्या गुंतवणूक करारांवर सह्या झालेल्या आहेत. मोठा आता करार झालेला असून थेट दिलासा.
महत्त्वाची बातमी आहे पीक विमा संदर्भातील. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार, आता उर्वरित बातमी आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता सर्व काही माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर बघू शकता पीक विमा की लोट विमा सध्या स्थितीला काही ठिकाणी स्थिती आहे, कारण तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा झालेले आहेत, पण फक्त पन्नास कोटींची भरपाई काहींना मिळाल्याची माहिती शेतकऱ्यांकडून समोर येत आहे. सध्या जर बघायला गेलं तर काही ठिकाणी कमी भरपाई मिळाली आहे, मात्र काळजी करू नका, दुसऱ्या टप्प्यात अजून पैसे वाटप होणार आहेत. तसेच आता नमो शेतकरी योजनेचे उर्वरित दोन हजार रुपये रक्कम देखील आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळू शकतो. मोठ्या प्रमाणात आता वाटप देखील होणार आहे. ई के वाय सी करून घ्या. जालन्यातील दोन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. जालन्यातील दोन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. सध्या स्थितीला पीक विमा भरणं गरजेचं, पुढे चालून तुम्हाला पीक विम्याची रक्कम देखील चांगली मिळू शकते. चार लाख हेक्टरवरील पिके बाधित, मुख्यमंत्र्यांनी घेतला पूर परिस्थितीचा आढावा, सावधगिरी बाळगण्याचे आवाहन, नैसर्गिक आपत्तीमुळे मृत्यू, तात्काळ मदत, मकरंद पाटील यांनी माहिती दिलेली आहे. सध्या स्थितीला पैसे वाटपाची गरज देखील आहे. मोठी बातमी आहे, मराठवाड्यातील मोठ्या प्रकल्पातील पाणीसाठा नव्वद टक्क्यांवरती पोहोचलेला आहे. मराठवाड्यातील पाणीसाठा चांगला वाढल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचं देखील दिसून येत आहे. महत्त्वाची बाय माहिती आहे, घोटाळ्याचे तपशील अखेर जाहीर. शेतकऱ्यांना मिळणारी मदत दुसऱ्यांनीच खाल्ल्याचं दिसून आलेलं आहे. दुसऱ्यांनीच ती मदत घेतलेली आहे, मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. दोन हजार बावीस चोवीस या काळामध्ये अतिवृष्टी गारपीटमुळे शेतकऱ्यांना फटका बसला होता. त्यासाठी मदत सरकारने जाहीर केली होती, मात्र हे अनुदान खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचता बोगस लाभार्थ्यांच्या नावे दाखवून बनावट कागदपत्रे तयार करून चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा रुपयांचा निधी बेकायदेशीररित्या वळवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना याचा लाभ न मिळाल्याने शेतकरी वर्ग चिंतेमध्ये आलेला होता. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याचे दर कायम, कापूस दबावातच, कांद्याची आवक स्थिर, मोहरीला मागणी तर जिऱ्याचे भाव टिकून. सध्याची परिस्थिती हरभऱ्याचे दर देखील कायम बघायला मिळत आहेत. कापसाचे दर दबावातच आहेत. कांद्याची आवक स्थिर झालेली असून काही ठिकाणी थोडीशी दरामध्ये सुधारणा झाल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई सर्व काही ठळक बातम्या बघितलेल्या आहेत. नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी आता E K Y C, Aadhaar card, mobile नंबरशी लिंक, तसेच आता सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावी, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळतील. आता लवकरच वाटप केले जाणार आहेत. योजना काही बंद झालेली नाहीये, हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज बातम्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोज बातम्या बघायला मिळतील. धन्यवाद.